माढा विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथील विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार बबनदादा शिंदे यांच्या हस्ते झालं.
माढा विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथील विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार बबनदादा शिंदे यांच्या हस्ते आणि युवक नेते रणजितसिंह शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. यावेळी पोपट चव्हाण, सरपंच विद्या नवनाथ अटकळे, माजी सरपंच बंडू अटकळे, निवृत्ती अटकळे, मारुती अटकळे, तंटामुक्त अध्यक्ष अण्णा अटकळे, ग्रामसेविका शेनवे, किरण आसबे, मुन्ना अटगळे, शिवाजी होंगे पाटील, दत्तात्रय अटकळे, संजय घाडगे, बापू जगताप, प्रकाश घोडके यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी आमदार बबनदादा शिंदे यांनी आपले विचार मांडले. तत्पूर्वी शेगाव दुमाला येथील जलजीवन मिशन अंतर्गत 1 कोटी 33 लाख रुपये मंजूर झालेल्या सार्वजनिक पाणीपुरवठा पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन करण्यात आलं. शेगाव दुमाला ते देगाव रस्ता मुर्मीकरण 50 लाख रुपये, मारुती मंदिर सभामंडप स्थानिक आमदार फंडातून 10 लाख रुपये, मातोश्री पानंद रस्ता योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या 20 लाख रुपयांच्या सोलापूर रोड ते लक्ष्मण अटकळे वस्ती शेगाव दुमाला रस्ता खडीकरण 14 लाख, दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत समाज कल्याण निधीतून मंजूर झालेल्या निधीतून गावांतर्गत रस्त्यांचं काँक्रिटीकरण, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार गॅरंटी योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या गोडसे वस्ती ते शेगाव दुमाला गावांतर्गत रस्त्याचं काँक्रिटीकरण 15 लाख रुपये, गावांतर्गत पेवर ब्लॉक बसवणं, याचबरोबर दलित वस्ती बौद्ध विहार भूमिपूजन आमदार बबनदादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.